Deshpande त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. संदीपजी, दोन्ही तुम्ही तुम्ही स्वतः आणि Varun Sardesai तुम्ही एकत्र जिप्सीमध्ये नाश्ता करत आहात आणि एकंदरीत चर्चा ही मोर्चा संदर्भात होताना पाहायला मिळत आहे.
हा निश्चित आपल्या पाच जुलैला जो मोर्चा आहे, ज्याचं नेतृत्व मराठी माणूस करणार आहे, त्या मोर्चाच्या संदर्भाच्या आयोजनासंदर्भात प्राथमिक चर्चा करण्यासाठी आम्ही भेटलोय.
निश्चितच, परंतु ज्या प्रकारे तुम्ही भेटलेला आहात, सकारात्मकता ही आता पूर्णपणे दिसत आहे, कारण दोन नेते समोरासमोर बसलेले आहेत. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती मराठी माणसांसाठी हा किती मोठा मोर्चा, कारण तुम्ही म्हणत आहात की संयुक्त Maharashtra लढा टू पॉईंट झिरो.
नक्की हा संयुक्त Maharashtra चा लढा टू पॉईंट झिरोच आहे, कारण ज्या पद्धतीने मराठीची गळचेपी होती आहे, हिंदी भाषेची सक्ती केली जाते, त्याच्या विरोधात हा मोर्चा आहे.
काय वाटतं कुठेतरी तुम्ही या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती सकारात्मक आहात, मात्र एकीकडे अजित पवार म्हणत आहेत की पहिली ते चौथी हिंदी भाषा नको, तर
चांगले आहे, पाठिंबा देतात तर आनंद आहे ना त्याच्यामध्ये, दुःख कशाला पाहिजे.
सरकारमधल्याच एक व्यक्ती पाठिंबा देत आहे, एक सरकारमधल्याच एका व्यक्तीची भूमिका वेगळी दिसते.
मला असं वाटतं भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा अनेक लोक आहेत की ज्यांचा आम्हाला पाठिंबा आहे, भले ते पडद्या पुढे नसतील पण पडद्यामागे निश्चित आहे.
पडद्याच्या मागे म्हणजे निश्चितच केंद्राच्या दबावामुळे हे सगळं चालू आहे असं वाटतं का तुम्हाला?
तर माहित नाही त्या दबाव कोणाचा, मला वाटतं त्या प्रश्नाचं उत्तर तेच देऊ शकतील.
एक शेवटचा प्रश्न घेतो तुम्हाला सर, ज्या प्रकारे मोर्चा आता होण्यासाठी तुम्ही भेटलेला आहात, डिनर लंच सुद्धा या ठिकाणी तुम्ही करत आहात, मात्र हा मोर्चा होऊ नये म्हणून किंवा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून कुठेतरी हिंदी सक्तीचा निर्णय तो जी आर आहे तोच मागे घेतील असं वाटतं?
मला माहित नाही, मला वाटतं हा प्रश्न तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे, ते चांगलं उत्तर देऊ शकतील.
निश्चितच ज्या प्रकारे आपण पाहतोय की इथे Sandeep Deshpande आपल्याला पाहायला मिळत होते आणि समोरच आपण पाहतोय की Varun Sardesai जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत आणि ते या ठिकाणी दोघेही आपण पाहतोय या ठिकाणी ते लंच जे ते करत आहेत. मुळात जी भूमिका होती ती म्हणजे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यासंदर्भातील असेल किंवा ठाकरे बंधू एकत्र येऊन जो मोर्चा होता, जो पाच पाच जुलैच्या दिवशी हा मोर्चा होता, दोन्ही ठाकरे बंधू हे संपूर्ण Mumbai ला असेल Maharashtra ला असेल हे एकत्र दिसणार होते आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती जरी दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आले तर निश्चितच ही सर्वसामान्यांसाठी असेल, आगामी काळासाठी असेल, ही महत्वाची बाब होती. त्यामुळे आता कुठेतरी ही भेट जी आहे ती केवळ मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती असल्याचं म्हटलं जात आहे. Varun Sardesai आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आता सध्या पाहायला मिळते की दोन्ही ठाकरे बंधूंचे नेते मंडळी समोरासमोर तुम्ही बसलेला आहात. आगामी काळामध्ये पाच जुलै रोजी मोर्चा सुद्धा आहे, या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती ही भेट आहे.
नाही, कसं आहे, आम्ही अनेक वेळेला भेटतो, अनेक वेळेला आम्ही बोलतो, फक्त प्रत्येक वेळी ते कॅमेरा समोर नसतं. आज शिवसेना भवनला मी सुद्धा आलेलो, संदीपजी सुद्धा इकडे होते. आणि आता एकत्रित मोर्चा काढायचा तर कोऑर्डिनेशन असलं तर अधिक मोठा मोर्चा काढता येईल, व्यापक करता येईल, याकरता आम्ही भेटलो. नियोजन कसं असलं पाहिजे एवढ्या या संदर्भात आम्ही भेटलेलो आहोत.
पण ज्या प्रकारे वरुणजी तुम्ही सकारात्मक आहात, Raj Thackeray सुद्धा सकारात्मक आहेत, त्यामुळे एकीकडे सकारात्मकता पाहता काय वाटतं की सरकार त्यांचा जो जी आर आहे, हिंदी सक्तीचा जो निर्णय आहे तोच मागे घेईल असं वाटतं?
नाही, त्यांनी घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे. हिंदी आक्रमण हे Maharashtra वर कुठलाही स्वाभिमानी मराठी माणूस सहन करणार नाही.
खरं तर हिंदी ही Maharashtra ची मातृभाषा नाहीये, मराठी Maharashtra ची मातृभाषा आहे. मात्र सध्या भाजप प्रणित हा आपल्याला पाहायला मिळतं, इथे सरकार आहे ज्याच्यामध्ये महायुतीमध्ये शिवसेना असेल. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांनीच मुळात मराठीसाठी लढा दिला होता, हिंदी असेल. खरं तर बाळासाहेब ठाकरेंचा कधी हिंदीला विरोध नव्हता, मात्र मराठीसाठी त्यांनी लढा दिला होता. मात्र आता त्यांच्या आमदारांना असेल, मंत्र्यांना असेल, केवळ केंद्राचं ऐकून कुठेतरी हा कुठला तरी दबाव पत्करून त्यांना ही हिंदी सक्ती करावी लागते असं वाटतं.
नाही, तुम्ही विषय समजून घ्या. यापूर्वी सुद्धा आता आम्ही पण जेव्हा शाळेत शिकलो, संदीपजी शिकले, आम्ही सगळे शिकलो, पाचवी नंतर हा ऑप्शन होताच ना. हा सगळा विषय कुठे आला की पहिलीपासून हिंदी सक्ती नको, मराठी आणि इंग्रजी तुम्ही शिकवताय तिथपर्यंत ठीक आहे, तिसरी भाषा तुम्ही कंपल्सरी करणार. ग्रामीण भागामध्ये काय फ्रेंच आणि स्पॅनिश शिकवणारे टीचर्स आहेत का? ते हिंदीत शिकवणार. मग हिंदीची सक्ती नको, विषय हा आहे. आणि याच्या विरोधात मराठी माणूस एकवटतोय. हिंदीचं आक्रमण मराठी माणसावर नको, एवढा हा एवढा महत्वाचा विषय आहे. आणि मराठी करता, Maharashtra करता सगळं आपापसातलं राजकीय वैर दूर ठेवायला तयार आहोत असं Uddhav Thackeray साहेब म्हणालेत, Raj Thackeray साहेब म्हणालेत. आणि आज एकत्रित मोर्चा निघतोय, एकत्रित मोर्चा अनेक जास्त जास्तीत जास्त भव्य दिव्य झाला पाहिजे याकरता आम्ही भेटलेलो आहोत.
जर हा मोर्चा निर्णय त्यांनी जर मागे घेतला, त्यांचा जी आर मागे घेतला तर निश्चितच या मोर्चाचं स्वरूप हे मोर्चात राहील, जल्लोष मोर्चा हा पुढे होईल.
मला वाटतं बघा, शेवटी मोर्चा काढण्याचा निर्णय सुद्धा वरिष्ठ नेत्यांनी घेतला. उद्या सरकारने एखादी भूमिका घेतल्यावर आपण काय करायचं हा निर्णय सुद्धा वरिष्ठ घेतील. आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही आमच्या पक्षाचे असे कार्यकर्ते आहोत की नेत्यांनी सांगितलं ते काम आपण करायचं. आता आज जे काही जाहीर झालेलं आहे की पाच तारखेला एकत्रित मोर्चा काढायचा, हा मोर्चा जास्तीत जास्त भव्य दिव्य असावा, जास्तीत जास्त जनजागृती व्हावी याकरता आम्ही भेटलेलो आहोत. आम्ही आपापसात चर्चा करू, गरज पडली तर आम्ही पुन्हा भेटू. आमच्या पक्षाचे इतर नेते मंडळी आहेत, त्यांच्या पक्षाचे इतर मंडळी, ते कदाचित आपापसात भेटतील. हा मोर्चा जास्तीत जास्त सक्सेसफुल कसा करता येईल याकरता आमचा प्रयत्न असेल.
निश्चितच संदीपजी, शेवटचा प्रश्न तुम्हाला सेम प्रश्न राहील की जल्लोष मोर्चा हा होईल का, कारण हिंदी सक्तीचा निर्णय सरकारने मागे घेतला.
मागे घेतल्यावर घेतील ना, वरिष्ठ लोक आमचे निर्णय घेतील.
त्याप्रमाणे आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात तर हे होते मनसे नेते Sandeep Deshpande आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Varun Sardesai. आपण बघतो एकंदरीत आगामी काळामध्ये म्हणजे पाच जुलै रोजी जो मोर्चा Mumbai मध्ये होणार आहे, मराठी भाषा वाचवण्यासाठी असेल, मराठी वाचवण्यासाठी असेल आणि हिंदी सक्तीच्या विरोधातील हा जो काय मोर्चा आहे त्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी ही भेट झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत सध्या शिवाजी पार्कमध्ये हे दोन ठाकरे बंधूंचे नेते मंडळी जरी हे एकत्र आले असले तरी भविष्यात दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, Mumbai.